मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराची घोषणा केली आहे. ज्येष्ठ shilpkar ramsutar यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ही घोषणा केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये ही घोषणा केली. तर ramsutar यांनी भारतातील सर्वाधिक उंच असणारा सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी हा पुतळा घडवलेला आहे. तर ज्येष्ठ shilpkar ramsutar नेमके कोण आहेत, त्यांचा परिचय काय आहे, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. राम वंजी सुतार भारतातील सर्वात अनुभवी shilpkar आहेत. मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये त्यांचं शिक्षण पूर्ण झालं. अजिंठा वेरूळ येथील शिल्पांच्या डागडुजीच्या कामातून त्यांनी आपल्या कामाची सुरुवात केली. सर्वात उंच एकशे ब्याऐंशी मीटरचा पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटी बनवण्याचा विक्रम हा त्यांच्या नावावर आहे. तर महात्मा गांधींचा गुजरातमधील सतरा फूट उंच पुतळा सुद्धा त्यांनी बनवला. अमृतसरमधील महाराजा रणजित सिंग यांचा एकवीस फूट उंच पुतळा हा राम सुतारांनीच बनवलेला आहे. दिल्लीत गोविंद वल्लभ पंत यांचा दहा फूट कांस्य पुतळा बनवला आहे. तर कुरुक्षेत्राच्या ब्रह्म सरोवरातील कृष्ण अर्जुन रथाची रचनाही राम सुतारांनीच केली.
महाराष्ट्राचं भूषण असलेल्या ramsutar सरांना राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी राज्याच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे. या संदर्भामध्ये आपण थेट ramsutar सरांशी बातचीत करणार आहोत. सर, खरं तर तुमचं खूप खूप अभिनंदन आणि आम्हाला सर्वांना तुमचा अभिमान वाटतो, स्वाभिमान वाटतो. दिल्लीमध्ये तुम्ही जो झेंडा मराठी माणसाचा रोवलेला आहे त्या संदर्भात तुमचं खूप खूप अभिनंदन. काय नक्की तुमच्या भावना आहेत
कशाबद्दल?
आज महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला त्याबद्दल?
असं आहे, मी महाराष्ट्रातला आहे आणि महाराष्ट्र मनुष्य इथे दिल्लीपर्यंत पोहोचले काम करून, तर अर्थात महाराष्ट्र असल्यामुळे अर्थात महाराष्ट्राला सुद्धा आनंद वाटतो आहे. आपल्या महाराष्ट्र मनुष्य हा इतकी सारी कामं करतो, दिल्लीमध्ये येऊन नाव मिळवलं, अर्थात महाराष्ट्राला आनंद होतो. त्या दृष्टीने मला दे देतात एक मिळ दाखवतं महाराष्ट्र भूषण, तर आम्हाला पण आनंद वाटतो. ठीक आहे.
पण या अगोदर तुम्हाला पद्मभूषण यासारखे मोठमोठे पुरस्कार दिल्लीमध्ये मिळालेले आहेत. आता मिळतोय तो महाराष्ट्र भूषण आहे, महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार आहे, त्याबद्दल काही वेगळी भावना?
भावना त्या काय, ठीक आहे, महाराष्ट्रानं जे आवडतं सगळ्या भावना मो मोठी, त्या दृष्टीने महाराष्ट्राने दिलं. आता काही लोक, आता मी तसं म्हणू शकत नाही, काही लोक म्हणजे मा एक काय म्हणतात रत्न, तर ते का नाही मिळत? काही लोक असे म्हणाले. मी म्हणाल मी आम्ही थोडं सांगू शकतो, ते जे सरकार जे करेल करेल.
पण भारतरत्न मिळायला पाहिजे.
हे आपण तसं म्हणणं बरं नाही वाटत. त्यांना जे वाटेल ते करावं.
आणि
मग काही लोक वाटतात की यांनी एवढी कामं केली असं का नाही बाबा, असं लोक म्हणतात, लोकांची इच्छा लोक सांगतात, पण मी होऊन तसं म्हणणं बरं वाटत नाही.
पण तुम्हाला वैयक्तिक वाटतं
वाटत आहे तर मी का कामं केलेली आहेत तर गव्हर्मेंटला वाटत असेल, मला पण वाटतं पुष्कळ काम केली आहे, ठीक आहे मिळेल त्या, पण मी असं फोर्स करणं योग्य नाही.
सर?
काही लोक म्हणतात आपले महाराष्ट्राचे हे सुतार समाजाचे लोक जे आहेत ते विश्वकर्माचे, ते लोक म्हणतात की आपण इतकी कामं केली तुम्हाला मिळायला पाहिजे. आम्ही नुसतं ऐकून घेतो, पण असं आम्ही तसं म्हणायचं की मला मिळायला पाहिजे तसं योग्य नाही.
सर आपलं जी नाळ असते ती असते गावाकडची माती. जेव्हा तुम्हाला आज महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे तेव्हा गावाकडचं काय आठवतं तुम्हाला?
गावाचं
काय आठवतं तुम्हाला? आज महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला महाराष्ट्र सरकारचा, नाळ आपली जोडलेली असती गावाशी, आज गावाकडचं काय आठवतं तुम्हाला?
कर आम्ही गावामध्ये जे काही काम करीत होतो लहानपण असता असतानासुद्धा गावामध्ये लोकांना अशी सेवा करीत होतो. कोणाचं जातं फिरायचं काही तुटलं असेल ते रिपेअर करायचं, शाळेत शाळेतलं काम करायचं, झाड पोछा करायचे, अशा ते कामं करायचे. मा मास्टर जे गुरु असेल त्यांना सेवा करायची, असं लहानपणापासून असायचं.
आवडते गुरुजी कोणते, शाळेचे शिक्षक कोणते आवडते?
एक मधुसूदन कुलकर्णी म्हणून होते, मधुसूदन कुलकर्णी ते ब्राह्मण होते. मी ज्यावेळेस सेकंड इयरमध्ये असताना मी त्यांच्याकरता गणेशची मूर्ती केली मातीमध्ये.
त्यानंतर मुंबईचा प्रवास सुरू झाला, मुंबईवरून दिल्ली असा. सगळ्यात
चांगलं वाटतं सर्व, चालत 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 त्यातली का लांबगड चालत आलो तिथे.
सगळ्यात पहिली मूर्ती तयार कोणती केली तुम्ही आणि दिल्लीमध्ये ती कोणाला आवडली?
गणेशची मूर्ती केली होती. त्याच्यात मी मोठं झालो, त्या फॉर्टी एटमध्ये गा गांधींची मूर्ती केली. मी शाळेत असताना एक एका शाळेमध्ये जोशी गुरुजी म्हणून होते, टीचर होते, ड्रॉइंग टीचर. लोक मुलांनी सांगितलं अमक्या ठिकाणी ते ती फार चांगले शिकवतात. मी त्यांना भेटलो, मी माझी कामं पण त्यांना आवडली, तर त्यांनीच माझी काम पाहून सोडून मी गांधीचा पुतळा बनवला. त्यामुळे फॉर्टी एटमध्ये गांधी पुतळा बनवला.
पण तुम्ही जो गांधीचा पुतळा बनवला हा तुमचा सगळ्यात आवडचा पुतळा?
तोच आहे गांधीचा. जगा जगाला शिकवून देणारे गांधी, जगांचं कल्याण करणारे, जगा कल्याण कसं होईल ते शिकवणारे गांधीजी.
देशाला गांधीच्या विचाराची गरज आहे.
जे जरूर आहे. देश देशाला नाही पण जगाला गांधींच्या विचाराचे जे आहेत. आणि बरेचसे पुतळे काही लोकांनी आवडले आणि पुतळे लागले पण गेले.
तुम्ही अनेक पंतप्रधानांना पाहिलेलं आहे, त्यांच्यासोबत कामही केलेलं आहे. कसा अनुभव राहिला तुमचा पंतप्रधानांसोबत?
काय जास्त काय ते जे जे ऐकतो प्रधानबद्दल बद्दल वगैरे तेच ऐकतो आम्ही, जास्त जास्त नाही.
पण पंतप्रधान नेहरूंपासून इंदिरा गांधी, राजीव गांधी, त्याच्यानंतर नरेंद्र मोदी यांच्यामध्ये कोणत्या पंतप्रधानांशी तुमचं चांगलं ट्युनिंग होतं, संवाद राहिला?
संवाद कोणाशी नाही, पण आता मोदीबद्दल जे विचार आहेत ना, आता मी तुम्हाला सांगितलं ना, हे युनिटी झालेली आहे आपल्या देशाची, तसंच जगाची युनिटी करणारा मोदी आहेत.
मोदी जगाला एक करतील.
एक युनिटी, जसं देशाचा युनिटी केले तसं जगाचा युनिटी करणार.
मोदी तुमच्याशी बोलतात, संवाद साधतात, तेव्हा कसं वाटतं?
जास्त नाही. मोदीबद्दल मी गांधीबद्दल सांगतो आहे, हा पुतळा लावा इथे प्रत्येक आपल्या इंडिया गेटला, त्यां त्यांना नाही आवडलं. त्यांना सगळ्यात जास्त सुभाषचंद्र बोसचा योग्य वाटलं तर लावलं.
हा, पण तुम्ही
आता गांधींचं जे आपलं स वसुधैव कुटुंब, या गांधीचा मी पुतळा केलेला ते तो पण अर्थ आहे. गांधीजी, दोन मुलं आणि पृथ्वी मेरा जीवन, हे सुद्धा एक कुटुंब आहे.
ते एक कुटुंब आहे. पंडित नेहरूंचा देखील तुमचा संवाद आला होता जेव्हा तुम्ही अजिंठ्याला होते,
वेरुळा वेरुळ वेरुळा
वेरूळला, तेव्हा ते काय संवाद साधला तुमच्यासोबत?
ते काही नाही माहिती, काही नाही. त्यांना जे काही सांगितलं, आई केलं तर केलं, ते पाहतो, जास्त बोलणार नाही. ते आपले काम पाहिले, निराळ्या मूर्ती पाहिल्या.
तुम्ही देशाचं, देशावरती इंग्रजांचं राज्य पाहिलं, आता हे लोकशाहीचं राज्य बघतात, देशाची प्रगती झाली असं वाटतं?
हा वाटत प्रगती आहेच, देशाची जगाची प्रगती होत आहे. आता देशाचीच नाही, जे सबंध जगाची प्रगती होते. आणि खरोखर मोदी मोदीने सुद्धा जे चालवलं आहे ना, खरोखर फार आवश्यकता आहे.
जे एकमेकांना भांडणं ते चालू होत ना ते खतम होणार, ते एकमेकांना प्रेम हे असं आहे.
सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे चिरंजीव अनिल सुतार, सुतार सर अनिल सुतार सर देखील याच्यात काम करतात. तुमच्या मुलाबद्दल तुमच्या काय भावना आहेत?
मी एक उदाहरण दिलं, आम्ही दोघं जे आहेत ना, एक कॉईन असं कॉईन दोन पैलू असतात, तसे आम्ही दोन पैलू आहेत, आम्ही कामं करतो.
महाराष्ट्रात जावंसं वाटतं कधी पुन्हा?
आवडतं
महाराष्ट्र आवडतो?
आवडतं, माझं कामं होतं ते
पण तुम्हाला कधी वाटलं महाराष्ट्रात जावं पुन्हा राहायला?
कामामुळे जाणं होतं.
बाकी नाही. तर धन्यवाद. हे होते ramsutar सर, महाराष्ट्राचं भूषण आहेत आणि महाराष्ट्राला एवढा मोठा पुत्र मिळाला ज्यांनी सर्व देशाला प्रेरणा देण्याचं काम केलं. हे ramsutar सर त्यांना आज महाराष्ट्र भूषण पुरस्कार राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिला, त्याबद्दल त्यांनी आभार देखील व्यक्त केलेले आहेत. कॅमेरामॅन अनिल सह शिवाजी काळे, pudhari News, दिल्ली.